लोकशाहीच्या सर्वात मोठ्या सभागृहात लोकसभेची निवडणूक म्हणून निवडणुकीवर देशाचं भवितव्य, देशाचा विकास, देशाची प्रगती ठरणार आहे. जेवढी कामे 50 ते 60 वर्षात झाली नाही, तेवढी कामे देशात 10 वर्षात मोदी यांनी केली आहे. म्हणून आपल्याला पुन्हा मोदीजींना पंतप्रधान म्हणून पाहायचं आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांना निवडून आणायची आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्ता मेळाव्यात केली. महान्यूज 7 करिता Dnyanraj Dhore, यवतमाळ.
यवतमाळ वाशिम मतदारसंघात लोकसभा निवडणूक होत आहे. याच अनुषंगाने महायुतीच्या वतीने कार्यकर्ता मेळावा यवतमाळ येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री संजय राठोड, माजी मंत्री राजाभाऊ ठाकरे, आमदार अशोक उईके, खासदार हेमंत पाटील, आमदार निलय नाईक, इंद्रनील नाईक, आमदार मदनभाऊ येरावार यावेळी उपस्थित होते. या देशाला ज्यांनी जगाच्या पातळीवर ओळख निर्माण करून दिली, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनण्याची ही निवडणूक आहे. निवडणूक ही राजश्री पाटील विरुद्ध कोणी उमेदवार नाही. ही निवडणूक आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांच्यासोबत विचार घेऊन जाणारे घटक पक्ष, या देशाची संस्कृती, या देशाची परंपरा, विकासाचा अजेंडा देणाऱ्या, या देशाला ताकद दाखवून देणारी माणसं, अशी ही निवडणूक आहे, अशी प्रतिक्रिया या मेळाव्यादरम्यान महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी व्यक्त केली. Dnyanraj Dhore, यवतमाळ.
1974 से चला आ रहा नागपुर के सबसे ट्रस्टेड और सबसे oldest science academy doctor Neem Deokar science academy के एडमिशन शुरू हो गए हैं. यहाँ आपको मिलते हैं सबसे ट्रस्टेड टीचर्स, एक क्लास में सिर्फ 50 स्टूडेंट्स का बैच और टीचर्स ऐसे जिन्हें 30 साल से भी ज़्यादा का एक्सपीरियंस हो. डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी में teachers 11th 12th appearing students, JEE, NEET और MHT CET के स्टूडेंट्स का भविष्य बनाते हैं उज्जवल, क्योंकि यहाँ हर सब्जेक्ट के लिए आपको मिलते हैं डिफरेंट टीचर्स. यहाँ के बैच शुरू होने वाले हैं 15 जून से, तो अपने भविष्य को और उज्जवल बनाने के लिए अभी अपना एडमिशन कराएं डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी, जो है वानकर भवन, दीक्षा भूमि, साउथ अंबाझरी रोड, लक्ष्मी नगर, नागपुर में. For more details contact 9325554407 और 7218565939.